रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींचं ज्ञानेश्वरीवरचं अकरावं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. ज्ञानसन्यास योग चालू आहे. तरी गेली याची से न करी, न पवता चाड न धरी, जो सुनिश्चित अंतरी मेरू जायचा. पाचव्या अध्यायातली एकोणीस नंबरची ओवी आपण अभ्यासासाठी घेतलेली आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे की होऊन गेलेल्या गोष्टींची जो आठवण काढत नाही, गेली याची से न करी. से करी म्हणजे काय? आठवण काढत नाही. काही मिळाले नाही तरी त्याची इच्छा धरत नाही. न पवता चाड न धरी, जो मेरू पर्वताप्रमाणे मनात अगदी निश्चल आहे असा मनुष्य बंधनापासून मुक्त होतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मागच्या आपण प्रवचनात पाहिलं की तू कर्म कर, तुझ्या वाटेला आलेला स्व स्वधर्म तू पूर्ण कर, असा सल्ला देत. कर्म कर पण मला अर्पण कर, कर्माचा त्याग कर. हे भगवंताचं बोलणं अर्जुनाला बऱ्याच वेळा गोंधळात टाकल्यासारखं होतं. भगवान अर्जुन भगवान श्रीकृष्णाला सांगतात की मला नक्की श्रेयस्कर काय ते सांग. कर्म पण कर म्हणतो, कर्माचा त्याग कर कर म्हणतो, कर्माची अपेक्षा ठेवू नको म्हणतो. मग करायचं काय? आपल्याला पण हाच प्रश्न पडतो ना. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात आहे की कर्माचा त्याग आणि कर्माचे अनुष्ठान हे दोन्हीही मोक्षाला कारणीभूत होतात. म्हणजे माणसाला कर्म केल्याशिवाय तर तो राहू शकत नाही. म्हणजे कर्म तर करायचंच, पण कर्माचा त्याग करा. त्याग करायचं म्हणजे काय, अर्धवट काम सोडायचं असं नाही, तर ते कर्म मी केलं ही भावना मनातली काढून टाकायची. मी घर बांधलं तर ते मी घर बांधलं असं नाही, हे भगवंतानी करून घेतलं, ही भावना पाहिजे. मुलीचं लग्न करून दिलं, मी मुलीचं लग्न करून दिलं असं नाही, तर भगवंतानी मुलीचं लग्न करून दिलं, मी फक्त कारणीभूत आहे. तुम्ही नसला तर मुलीचं लग्न अडलं असतं का? नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने तिचं लग्न झालंच असतं. मग तो जो अभिमान आपल्याला आहे त्याला कर्मत्याग असं म्हणतात. म्हणजे माणसाला मी केलं ही भावना नष्ट झाली की त्याला मोक्षप्राप्ती मिळायला तो मोकळा होतो. कर्मयोग श्रेष्ठ आहे, प्रत्येकाने चांगलेच कर्म केलंच पाहिजे. भगवान श्रीकृष्ण सांगतात आहे की मला पावन करून घेण्यासाठी, माझी प्राप्ती करण्यासाठी माणसाने वनामध्ये जायची गरज नाही, जपजाप्य करायची गरज नाही, किंवा सगळा संसार सोडून मा-, माझं नामस्मरण करत बसावं अशी इच्छा नाही. तर काय कर, तू कर्म तर तुझ्या वाटेला आलेलं कर, फक्त म्हणायचं कृष्णार्पण वस्तू, हे जे काही झालं हे त्याची कृपा आहे. आणि मी माझे ऐशी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. मी माझी आठवण म्हणजे मी स्वतः केलं, माझ्यामुळं असं झालं, ही भावना नष्ट झाली, विसरले जयाचे अंतःकरण, त्याचं हृदय हे विसरून गेलं. पार्था तो संन्यासी जाण निरंतर. अर्जुना तोच खरा संन्यासी आहे. जे संन्यासी म्हणजे भगवे कपडे घातले पाहिजे असं नाही, तर तुमच्या वाटेला आलेलं केलेलं तुम्ही कर्म कृष्णार्पण केलं की तुम्ही संन्यासी झाला. जो मने ऐसा झाला संगी तोच सांडिला, म्हणून सुखे सुख पाऊला अखंडित. आणि ज्याच्या मनामध्ये असे भाव निर्माण झाले तो खरोखरच सुखी होतो, कारण त्याला काही दुःखच होत नाही. माणसाला दुःख सगळ्यात होतं काय माहिती आहे का, की आपण त्या कामामध्ये गुंतलो की की आता समजा मी माझ्या मित्राच्या मुलीच्या लग्नासाठी मी पैसे दिले आणि त्यांनी मला लवकर ते परत केले नाही, तर मला वाईट वाटतं, अरे मी पैसे दिले म्हणून तुझ्या पोरी लग्न झालं, तू मला साधं लग्नाला मला काही कपडेसुद्धा शिवले नाहीत, माझा मानपान ठेवला नाही, मनाला एक का मी हे केलं ना, मग आता त्यांनी माझा काहीतरी सत्कार करा. ही जी भावना आहे ती भावना माणसाला दुःख देते. आणि जगाचा न्याय आहे की जिथं तुम्ही अपेक्षा ठेवता त्या अपेक्षेचा भंग हा होतो आणि त्याचं दुःख होतं. आपण मुलांना मोठं करतो, मुलं नाही विचारत. तुम्हाला मुलांना मोठं करा असं मुलं म्हणले का? पप्पा मला इंजिनियर करा असं म्हटले का पोरं? लहानच होते, त्यांना काही समजत नव्हतं. तुम्ही त्यांना अनाथ आश्रमात सोडून दिलं असतं तरी ते काही म्हटले नव्हते, शिकवलं तरी काही म्हणत. माझ्या वाटेला कर्म आलं, माझी परिस्थिती चांगली, मुलांना मी इंजिनियर केलं, ते मला विचारू दे नाही तर नको विचारू दे, ते त्याचा प्रश्न. मी माझं कर्म पार केलं, कृष्णार्पण असतं. ही भावना जेव्हा मनामध्ये येते तेव्हा तो संन्यास योग तयार होतो. पण कोणती गोष्ट आपण जे जीवनामध्ये करतो किंवा मदत करतो आपण एखाद्याला, एखाद्याला आजारपणामध्ये मदत करतो, पैसे देतो, त्याची सेवा करतो, तो बरा झाला नाही विचारत, ओळख पण दाखवत. मी ते कित्येक वेळा पाहिलं की आजारपणासाठी पैसे नाहीत, पैसे दिलेत उसने, ते लोक बरे झाल्यावर पैसेसुद्धा देत नाहीत. तर दिले का उपकार केलं का? आता काय करणार या भाषा? माणसाला राग येणं साहजिक आहे, पण भगवंत सांगतात ते की तू जे पैसे दिले ते मी तुला द्यायला कारणीभूत झालेलो आहे, मी सांगितलं म्हणून तू दिले. ही भावना मनामध्ये आली की आपलं दुःख नाहीसं होऊन जातं.
म्हणजे संसार तर करायचा, संसारातले सगळे कर्तव्य पार पाडायचे, पण त्या कर्तव्यामध्ये अडकून पडायचं नाही. प्रत्येकजण आपल्याला आपल्या एस टीच्या प्रवासातला साथीदार आहे. ओळख नाही, एस टीत बसल्यावर ओळख होती, काय कसं काय म्हणतो, ते तर स्टेशन आले की तो उतरून निघून जातो. आपल्याला आठवण येते का परत? नाही. त्याच्याबद्दल वाईट वाटतं का तो उतरून गेला? नाही. तसं जीवनातले आपले जे बायका, मुलं, आई वडील, मित्र हे आपले संसारातले आलेले साथीदार आहेत. तेवढ्यापुरतं त्यांचा व्यवहार ठेवायचा, सोडून द्यायचा. कोणाबद्दलही मनामध्ये आस्था म्हणजे आपण ज्याला प्रेम म्हणतो ते अडकायचं नाही. कर्म कर्म करायचं बाजूला व्हायचं, कर्म करायचं बाजूला व्हायचं. जे काही पर करून कर्म तुम्ही केलं त्या सगळ्या गोष्टीला परमेश्वर कारणीभूत आहे अशी मनामध्ये भावना ठेवायची. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, इंद्रियाच्या गावी नेनिजे ऐसा व्यापारू जो निपजे तो केवळ गा म्हणजे मानसाचा. इंद्रियाच्या गावी नेनिजे म्हणजे काय करायचं की आपले जे इंद्रिय आहेत त्यांना त्याच्यामध्ये अडकवायचं नाही. माणसाला काय होतं, आपलं गुणगान ऐकायला आवडतं. हो बा, यांनी आम्हाला मदत केली, यांच्यामुळं आमचं लग पोरीचं लग्न झालं, हे ऐकलं की माणसाला बरं वाटतं. आणि त्यांनी ते नाही म्हटलं की तुम्हाला वाईट वाटतं. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, तो केवळ गा म्हणजे माणसाचा, हा माणसाचा स्वभाव आहे. योग्य तोही करती परिकर्मे तेने न बांधी जती, जे सांडिले आहे संगती अहम भावाची. भगवान श्रीकृष्ण योगी ते पण करतात, कर्म करतात, मदत करतात, संसार करतात, पण काय करतात, कर्मे न बांधी जाती. कर्मे त्यांना म्हणजे कर्म त्यांना बांधून ठेवत नाही, त्यांच्या विसरूनही जातात की मी कोणाला मदत केली, कोणाचं लग्न ठरवलं, मी मुलांना शिक्षण मोठं केलं, कर्ज काढलं होतं, पोरांना शिकवलं, ते विसरून जायचं. आपल्या हातून भगवंताने ते करून घेतलं, अशी मनामध्ये भावना ठेवली की आपण आपाप दुःखमुक्त होतो. भगवान अर्जुनाला समजून सांगतात ते, कर्म केल्याशिवाय तर तुला आयुष्य जगताच येणार नाही. म्हणजे कोणताही माणूस आला तो म्हणला मी काहीच करणार नाही, त्याला नैसर्गिक विधी आहे, ते कर्मच आहे, त्याला अन्न पाण्यासाठी भटकावं लागणार आहे, खावं लागणार आहे, हे कर्मच आहे. आता तेही नाही करणार म्हटलं तर मग तू झोप, झोप हे सुद्धा कर्मच आहे. किती दिवस जगशील? त्याच्यामुळे तुम्हाला जगायचं असेल तर कर्म हे करावंच लागतं. मग कर्म करताना जे जे काही आपल्या हातून होतं ते कृष्णार्पण वस्तू म्हटलं की आपल्या त्याच्या फळापासून आपण मुक्त होतो. मग चांगलं फळ जेव्हा आहे, परमेश्वर त्याच्या इच्छेनुसार योग्य वेळी आपल्याला त्याचं चांगलं फळ दिल्याशिवाय राहत नाही.
भगवान श्रीकृष्ण म्हणजे Dnyaneshwari मध्ये उदाहरण देतात, दीपाचेनी प्रकाशी गृहीचे व्यापार जैसे. घरामध्ये आपण दिवा लावतो, समजा आता लाईट लावतो असं समजा, रात्रीच्या वेळेस लाईट लावला, घरातली गृहिणी स्वयंपाक करते, पोरं अभ्यास करतात, नवरा टी व्ही पाहतो, नाही का, आई वडील काहीतरी दुसरंच काम करतात. त्याच्यामध्ये दिव्याचं हे असतं का, सहभाग असतो काही? तो फक्त प्रकाश देतो, तुम्ही काय करायचं ते करा, मला काही विचारू नका. तो म्हणतो का, ए अरे हे मी दिवा दिलाय तुम्हाला, फक्त अभ्यास करायला दिलाय, टी व्ही पाहण्यासाठी नाही दिला, तुम्ही पत्ते खेळू नका, असं दिवा सांगतो का? नाही सांगत. भगवान सांगतात ते देही कर्म जात तैसे योग मुक्ता. तसं माणसाने आपल्या देहाचं कर्म हे करायचं, पण कुठल्याच गोष्टीची काय अपेक्षा आहे की आपण चांगलं केलं का वाईट केलं याची अपेक्षा ठेवायची नाही. तो कर्मे करी सकळी परवी कर्मबंधा नाकळे. कर्म तर सगळीच करायची, पण त्याच्यामध्ये अडकायचं नाही. जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. कमळाचं पान कसं आहे की त्याच्यावर पाणी पडलं तरी ते ओलं होत नाही, पाण्यात बुडवलं तरी त्याला पाणी चिकटत नाही. आणि कमळ उगवतं कुठं? पाण्यातच उगवतं. म्हणजे पाण्यात उगवूनही तो पाण्यापासून अलिप्त राहतो. तसं आपलं चित्त पाहिजे की आपण संसारात तर आहोत, सगळे कामं करतोय, बायकोची मनाची इच्छा पूर्ण करतोय, पोरांची इच्छा पूर्ण करतोय, आईवडिलांची सेवा करतोय, पण तरीही त्याच्यापासून अलिप्त राहतो. पोरगा नोकरी लागला म्हणूनही फार आनंद मानायचा नाही, नापास झाला म्हणूनही वाईट वाटायचं नाही. त्यांनी खूप सेवा केली, त्याची भगवंताची इच्छा म्हणून करून घ्यायची. त्यांनी नाही विचारलं तरी भगवंताची इच्छा म्हणून नाद सोडून द्यायचं. म्हणजे दुःख हा प्रकार होत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात असाच मनुष्य खरा योगी आहे. जे आपल्याला संसारात राहून <clears throat> कर्मत्याग कसा करायचा, योग आपण योगी कसं व्हायचं, संन्यासी कसं व्हायचं. संन्यास योग पाहतो ना आपण, तर संन्यासी म्हणजे काय, जो कुठल्या कर्मबंधनात अडकत नाही तो संन्यासी. मी देह मी आत्मा हे भान सोडा. आज आपला आत्मा अमर आहे हे मग सगळ्यांना माहीत. लहानपणीची पण गोष्टी आपल्याला आठवतात, पण शरीर बदललं आहे. छोटं शरीर होतं, मग तरुण झालं, तरुणाचं म्हातारे झालं, पण आपल्याला पहिलीमध्ये कोण मित्र होते, आपण कसे शिक्षक होतो, सगळं आठवतं. म्हणजे शरीर बदलत गेलं पण आत्मा तोच आहे.
मग कपडे जसे टाकून देतो तसं एक दिवस आपण आपलं शरीर टाकून देणार आहे, दुसऱ्या शरीरात प्रवेश करणार आहे. मग दुसरं शरीर कोणतं मिळणार? तर ते आपल्या हातात आहे की आपण जर चांगलं कर्म केलं, परमेश्वराला अर्पण केलं तर आपल्याला चांगला देह मिळेल. तुम्ही वाईट कर्म केलं, कर्माला चिकटून राहिला तर तुम्हाला शेवटी तुमच्या कर्मानुसारच देह मिळेल. म्हणून पूर्वीचे लोक सांगतात की मृत्यूसमयी तुमच्या मनामध्ये भगवंताचा विचार आला तर भगवंताची प्राप्ती. तुम्ही विचार केला माझ्या कुत्र्याने खाल्लं का नाही, कुत्र्याची आठवण आली तर तुम्हाला कुत्र्याचा जन्म मिळेल. धनाची आठवण आली, अरे मी लपून ठेवलं धन पोराला सांगायचं राहिले नाही का, मी मेल्यावर ते दागिन्याचं काय होणार, तर तुम्हाला धनावरचं नाग व्हावं लागेल. मग ही प्रॅक्टिस तरुणपणापासून करायची की मृत्यूसमयीसुद्धा अचानक भगवंताचं स्मरण आलं पाहिजे. जिभेतून शब्द आपापले, म्हणून नेहमी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ओम नमो भगवते वासुदेवाय सतत घोषा लावायची. जिभेला सवय लागते. तुम्ही झोपेमध्ये असला तरी तुमचं नामस्मरण चालू राहतं. म्हणून आपल्याला जिभेला सवय लावायची, मनाला सवय लावायची की चिंतन करताना नेहमी आपलं भगवंताचं चिंतन आपल्या हातून झालं पाहिजे. <clears throat> म्हणून संन्यास योग भगवंत समजून सांगताना आपल्याला परमेश्वराचा ठाव ठिकाणा समजायला लागतो.
फोन लागत नाही त्यांचा.
आणि भगवान श्रीकृष्ण शेवटचं आपल्याला समजून सांगतात ते जे भ्रांतीपासून हरितले गुरु वाक्येन धुतले मग आत्मस्वरूपी घातले हरवनिया.
फोन लागत नाही त्यांचा रमेश
जैसे समुद्री लवण न पडे तव ते वेगळे अल्प आवडे मग होय सिंधूचे एवढे बळे तेव्हा. मीठ आहे आपल्याकडं, वेगळं दिसतंय आपल्याला, वाटीत मीठ दिसतं. ते समुद्राच्या पाण्यात तुम्ही टाका बरं, परत सापडतं का नाही, ते समुद्रासारखं विसळून जातं, त्या समुद्र त्या मिठाचा समुद्रच होतो. तसं आपला जो आत्मा आहे हा परमेश्वराचा एक अंश आहे, तो त्याच्यामध्ये कसा मिसळेल, परमेश्वरच आपला आत्मा होऊन जाईल, याच्याकडं आपलं लक्ष गेलं पाहिजे. आज आपण या अकरा नंबरच्या प्रवचनाचे आपण इथं थांबूया. तुमच्या मनामध्ये काही शंका असल्या, काही सूचना असल्या तर तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहा. हे यूट्यूब चॅनलला लाईक करा, रामकृष्ण हरी लिहा कॉमेंटमध्ये. तुम्हाला मनामध्ये असलं की या प्रश्नाचं उत्तर पाहिजे तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. लाईक करा, आपल्या मुलांना ऐकवा, मित्रमंडळीला पाठवा आणि तुमच्या सूचना आणि आशीर्वाद सदैव लाभो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.